भाजपनं संधी दिल्यास मुरबाड vidhansabha लढवणार असं kapilpatil यांनी म्हटलेलं आहे. पक्षानं किसन कथोरेंनाच उमेदवारी दिली तर त्यांचं काम करणार असंही त्यांनी म्हटलंय. कुणी गाय मारली म्हणून मी वासरू मारणार नाही असं kapilpatil म्हणाले. kapilpatil यांचा किसन कथोरे यांना टोला पाहायला मिळतोय. लोकसभेमध्ये पक्षविरोधी काम केल्याचा कपिल पाटलांचा कथोरे यांच्यावरती आरोप आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, एकीकडे लोकसभेमध्ये जो फटका kapilpatil यांना बसला त्याची सगळी पार्श्वभूमी त्यांच्या आत्ताच्या विधानाला आपल्याला बघायला मिळते, कसं बघायचं या सगळ्याकडे?
नक्कीच गुरु, भिवंडी लोकसभेतील माजी खासदार kapilpatil आणि मुरबाड विधानसभेचे विद्यमान आमदार किसन कथोरे हे दोघे भाजपामध्ये असले तरी त्यांचे असलेले वितुष्ट जग जाहीर आहे. लोकसभा निवडणुकीत kapilpatil यांचा पराभव झाल्यानंतर kapilpatil यांनी जाहीरपणे किसन कथोरे यांच्यावर पक्षविरोधी काम केल्याचा आरोप देखील लावला होता. त्यातच आता आगामी vidhansabha निवडणूक पक्षाने आदेश दिला जर मुरबाड विधानसभेतून निवडणुकी नक्की लढवणार असं kapilpatil यांनी जाहीर भूमिका घेतली असली तरी सोबत जर पक्षाने किसन कथोरे यांना जर पुन्हा उमेदवारी दिली तर त्यांच्यासाठी मी काम करेल असं म्हणतात.
हम्म
जर कुणी गाय मारली म्हणून मी वासरू मारणार नाही असा टोला त्यांनी किसन कथोरे यांना लावला.
बरोबर आहे, त्यामुळे kapilpatil यांच्या विधानाला अर्थातच महत्व आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.